आज बनवतोय आपण साधा सिंपल झटपट होणारा फोडणीचा भात. स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आला असेल किंवा तोंडाला चव नसेल तेव्हा तुम्ही असा पटकन होणारा फोडणीचा भात बनवू शकतात. खूप एकदम भारी होतो, नक्की एकदा ट्राय करा. आणि इथे मी वांगे आणि शेंगदाणे वापरून हा भात बनवला आहे. तुम्ही याच्याऐवजी फ्लावर, बटाटा, गाजर तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही टाकून बनवू शकता. चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर दोन पेले मी तांदूळ घेतलेत, तुम्ही कोणत्याही तांदळापासून हा भात बनवू शकतात. तर आता आपण एक वाटण करून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या, नऊ दहा लसूण पाकळ्या, थोडं अद्रक, कोथिंबीर आणि पाणी न टाकता जाडसर आपल्याला मिक्सरवरती वाटण करून घ्यायचे. दोन मोठे कांदे पातळ चिरून घेतलेत उभे आणि एक टोमॅटो उभा असा मोठा चिरून घेतला आहे. तर खडे मसाल्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं तोडून घेतलेत आणि दालचिनीचे दोन छोटे तुकडे घेतले. तुम्ही कोणतेही खडे मसाले वापरू शकतात. तर आपण मिक्सरमध्ये हे सर्व वाटण करून घेऊया. फक्त मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर याचं खडे मसाले आपल्याला फोडणीत टाकायचे. तर तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरे, तेजपत्ता, दालचिनीचे तुकडे जे घेतले ते टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये कांदा कापून घेतला आपण तो टाकून घेऊया. तर सर्व कांदा याच्यामध्ये मी टाकून घेतला, थोडा परतवून घेऊया आणि लगेचच आपण जे मिरचीचं जाडसर वाटण बनवून घेतले ते टाकूया. म्हणजे कांदा आणि मिरचीचं वाटण सोबतच चांगलं भाजलं जाईल, मिरचीचा सर्व कच्चेपणा निघून जाईल. तर आता याच्यामध्ये आपण हे सर्व वाटण टाकून घ्यायचे. पाणी टाकायचं नाही आणि खूप बारीक पेस्ट करायची नाही. मिरची, अद्रक, लसूणची जाडसर ठेवायची, म्हणजे खूप छान त्याची चव उतरते भातामध्ये. तर थोड्या वेळासाठी आपण हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. खूप मस्त फोडणीचा सुगंध येतोय. तर थोडा वेळ कांदा हलका फुलका परतवून घेतला की याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. तर आपला कांदा आणि मिरचीचं वाटण चांगलं भाजलेलं आहे. थोड्या वेळाने आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आहे, तो सुद्धा आपण चांगला परतवून घेऊया. खडे मसाल्यामध्ये आपण तेजपत्ता आणि दालचिनीचे दोन छोटे तुकडे टाकून घेतले. तुमच्याकडे हे मसाले नसतील तर तुम्ही जे तुमच्याकडे खडे मसाले आहे ते थोडेसे टाकले तरी चालेल. शहाजिरे थोडे टाका किंवा लवंगा मिरी थोडेसे टाकायचे. त्याचा स्वाद भातामध्ये खूप छान लागतो, एक वेगळा स्मोक येतो भाताला. तर आता हे सर्व चांगला आपला मसाला परतवून झाला आहे. कोणीही सुगंधानेच हा भात खायला मागेल एवढा भारी हा भात बनतो. तर आता याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे किंवा तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा खूप छान चव येणार आहे. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची घ्यायची आहे.
तर एकदम चमचमीत असा आपला इथे मसाला परतवून झाला आहे, मस्त मसाला भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वांगे टाकून घ्यायचे. तर तीन वांगे मी असे उभे मोठे काप करून घेतलेत वांग्याचे, ते स्वच्छ धुवून टाकून घेऊया. मूठभर शेंगदाणे कच्चे टाकून घ्यायचे. तुम्हाला शेंगदाणे आवडत नसेल तर नाही टाकले तरी चालेल. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकतात, मटार टाकू शकतात, बटाटा, ज्या काही भाज्या तुम्हाला आवडत असेल त्या वापरून हा भात बनवू शकतात. तर सर्व चांगलं मसाल्यामध्ये आपण परतवून घेतले आणि पाहू शकतात किती भारी आपला हा मसाला दिसतोय, भाज्या दिसतायत. आता याच्यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ टाकून घेऊया आणि तांदूळ अगोदरच भिजवून ठेवण्याची काही गरज नाही. आपल्याला जेव्हा भात बनवायचा आहे तेव्हा डायरेक्टली धुवून हा तांदूळ टाकून घ्यायचा. मी इथे कोलम तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे जो भात असेल म्हणजेच तांदूळ असेल तो वापरू शकतात. आणि कोणत्या कोणत्या तांदळाला पाणी कमी लागतं, कोणत्या तांदळाला जास्त लागतं त्यानुसार पाण्याचं प्रमाण टाकायचे. तर इथे मी दोन पेला तांदूळ घेतले, त्याच पेल्याने मोजून मी इथे चार पेले पाणी टाकून घेणार आहे. तर तांदूळ आता सर्व चांगला मिक्स करून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर ज्या पेल्याने तांदूळ घेतलेले त्याच पेल्याने मी दुप्पट पाणी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर चवीनुसार मीठ टाकले, परत एकदा हे व्यवस्थित तळापासून मिक्स करून घेऊया. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायचे. तीन शिट्ट्यामध्ये मस्त मोकळा सुटसुटीत चविष्ट भात आपला बनणार आहे. तर कुकरचं झाकण लावून आता आपण याच्या तीन शिट्ट्या होऊ देऊयात. तीन शिट्ट्या झाल्या की आपोआप याची वाफ जाऊ द्यायची आणि नंतरच याचं झाकण खोलून घ्यायचे. तर याच्या तीन शिट्ट्या मोठ्या गॅसवरती करून घ्यायचेत. एकदम मस्त आपला असा भात तयार होणार आहे. तर थोड्या वेळाने वाफ गेल्यानंतर आपण कुकरचं झाकण उघडून पाहूया. वाव, काय मस्त मोकळा सुटसुटीत भात दिसतोय पहा. पाण्याचं योग्य अचूक प्रमाण आपण वापरलेलं आहे. दोन पेला तांदळासाठी चार पेले पाणी वापरले तर एकदम भारी असा मोकळा सुटसुटीत भात तयार झाला आहे पहा. आणि परफेक्ट आपलं वांगं शिजलेलं आहे, तांदूळ व्यवस्थित भात शिजलेला आहे. तर झटपट मोकळा सुटसुटीत आपला इथे फोडणीचा भात बनवून तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही हा भात लोणच्यासोबत, त्यासोबतच पापड किंवा दह्याचा रायता यासोबत खाऊ शकतात. प्लेटमध्ये हा भात काढून घेते. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी भात झालेला आहे, अजिबात चिकट चिवट बनलेला नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा असा भात पटकन होणारा नक्की बनवू शकतात. तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी. तुम्हालासुद्धा नेहमी नेहमी तोच भात किंवा तीच खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी सांगायला विसरू नका. थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये.
तोपर्यंत तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे आणि त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण रोज शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ अपलोड करत असतो. तर आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.